आता राज्याच्या विविध जिल्ह्यातल्या ठळक घडामोडींकडे एक नजर. जिल्हा झटपट. राष्ट्रीय महिला आयोगाच्या मार्गदर्शनाखाली बृहन्मुंबई महानगरपालिकेच्या सहयोगानं भारतीय स्त्री शक्तीतर्फे मुंबईमध्ये 3 ठिकाणी विवाहपूर्व संवाद केंद्र सुरू होणार. जालन्यात जागतिक महिला दिनानिमित्त महिला पोलीस कर्मचाऱ्यांचा सत्कार. सुरक्षा मंत्रा या महिला आणि बालकांच्या सुरक्षेसाठी तयार करण्यात आलेल्या पुस्तकाचं प्रकाशन. राष्ट्रीय कर्णबधिर सप्ताहानिमित्त जालना जिल्हा सामान्य रुग्णालयात रांगोळी काढून जनजागृती. पिंपरी चिंचवड महानगरपालिका वृक्ष प्राधिकरण यांच्या वतीने रानजाई महोत्सव आणि 28वे फळ फुले भाजीपाला बागा प्रदर्शन स्पर्धेचं आयोजन. जनजागृतीसाठी विविध कार्यक्रमांचं देखील आयोजन. केंद्रीय संचार ब्युरोतर्फे अहिल्यानगर जिल्ह्यातील श्रीरामपूर नगर परिषदेत 3 दिवसांचं बहुमाध्यम प्रदर्शन, विविध स्पर्धा आणि सांस्कृतिक कार्यक्रमांचं आयोजन. आणि समुद्रात मासेमारी करण्यासाठी गेलेल्या बोटीचा मासेमारी करून परतत असताना अपघात. पालघर जिल्ह्यातल्या झाई इथल्या 4 मच्छीमार खलाशांचा बुडून मृत्यू. अमेरिकेनं मेक्सिको आणि कॅनडावर लावलेल्या आयात कराच्या अंमलबजावणीला 2 एप्रिलपर्यंत स्थगिती दिली आहे. या